तर हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि वीर तर हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर स्वागत आहे तुमचं आमच्या वीराच्या व्हिडिओमध्ये. वीरा कसा रे? ए म्हण म्हण ना.
वीराने खालाच नाही, खालाच नाही म्हणलं. डाळ भात एक घास खाला फक्त. मी बनवला होता मस्त वीराला एकदम.
आणि मग मला असं वाटलं, वीरूला लय भूक लागली असेल.
मला वाटलं वीराला लय भूक लागली असं, मग काय काय डाळ भात बनवला.
मग ती आजीकडे असल्या कुठं उपाशी राहते का? आजी काही ना काही घालतच राहते विचार आहे ना. आणि चपातीचा काला खाला होता मग मला म्हणा.
दुकानात गेलो काही ना काही खातच राहते.
आम्ही लस्सी पेलो होतो.
वातावरण काय मस्त झालं आता.
लस्सी पेली होती ना ती.
हम्म.
कुठून भूक लागेल का?
आता उद्या पाडवा आहे.
इकडे बाय ना.
विराज, मागच्या वर्षी काय चाललं होतं पाडव्याला तुझं?
आता आहे ना, या पाडव्यात आहे ना, तिला ना याच्यात बसायचंय, होडीत बसवायचंय, पाळण्यात बसवायचंय.
हम्म.
जायचंय ना होडीत पाळण्यात बसायला जायचंय ना? हा, जाऊ आपण. हा, जाऊ आपण. काय?
वीरा, तू उद्या ती गाठी घाल गळ्यामध्ये हा.
हा, वीराला गाठी आणायची उद्या. शिमग्यालाच गाठी घालते.
हा का?
शिमग्याला घातली.
नाही, पाडव्याला घालते ना वाटतं.
हा, पाडव्याला आणते गाठी, पण शिमग्याला खरं मानतात.
दातूचं आगमन झालंय. वीरा, कोण आलं? वीरा, कोण आलं?
कोण कोण आलं बघ ना वीरा.
कोण कोण आलं? तेव्हा तिकडे कोण कोण आलं पाय. कोण कोण आलं? हा, तेव्हा इकडे कोण आहे बाय?
काय वेरू?
गो.
काय वेरू, कुठे गेली का? तुझी वाट पाहत होतो आम्ही.
चला चला.
मला वाटलं वीरा मंदिरातच गेली काय.
कोण आलं रे?
वीरा, हे बघ वीरू.
कोण आलं?
कोण आला रे वीरू?
हा,
ए ती बाय हसती गालातल्या गालात,
तो बाहेर आला पाय.
गालातल्या गालात हसती खुशी दाखवू का नको?
ते काय मस्त खुशी झाली ते पण.
दाखवू का नको खुशी मावशी आलेली.
जय मावशी.
तेव्हा हात पाय, हात पाय, केवढं खुश झालं.
चला. अरे पिल्लू, चारा चारा लय छान आहे माझे पिल्लू. काय आपल्याला गावात जायचं ना, तुला यायचं ना गावात? आपण जत्राला जाऊ गावात. आता दीदीकडं धर गं.
तुला दीदीक जायचं असं ना, आणू दीदीकडं.
आता कुठे जायचं ग?
जत्राला जायचंय जत्राला.
दादा दिवसेंदिवस हायटेड दिसतो बाई. आता पाहिला तर इतक्यात हायटेड झाला.
ए बाई,
दादू, पाणी पी ना.
दिवसेंदिवस वाढत चालला का?
वाढत वाढत हाईट.
पिलो.
दिदू,
हा?
दादा दिवसेंदिवस वाढत चालेल दिसतोय
दिदू धर.
हाईट फक्त
म्हणलं.
आता काय तो तेवढाच राहील का?
हाईट वाढू राहिली.
बहीण आली, बहीण.
पण आत्ताच आपण लग्नावरून आलो ना, इतक्यात त्याची हाईट किती वाढली 4 दिवसात,
काका शेजारी उभा राहिला पाहू काका शेजारी
हा, मी पण ते म्हणणार होते, उंच झालाय तो.
8 दिवसात. पाय आता इतक्यात किती उंच दिसायला लागला पाय.
पाय सरळ उभा राहील सरळ.
मी आता म्हणलं, कोण पोरगं आलं बाई?
हा, मी तेच म्हणले.
कोण पोरगं आलं गड्या म्हणलं, आबासाहेबांनी तर नाही उघडून दिलं.
त्याने त्याच उभा त्याच्या ध्यानात आहे.
हा, नाही कळालं आम्हाला, पण फसलो ना आम्ही, असं वाटलं दुसरं कोणतरी आलं.
चांगला उंच दिसला तो आहे ना ग?
ते दिवाळीला गेलं शर्ट पाहिजे.
आपरा झाला, वापरून टाकायचा ना.
काय
हा ना.
तो
हा.
नव्हता तो, एवढा नव्हता.
हे?
तू जाता नाही गपचिप स्टोल घेऊन गेलती ना तिचा, तू तिच्याकडून गपचिप स्टोल घेऊन गेलती ना तुझा तू मागच्या वेळेस, त्याच्यामध्ये आले आले घेतला.
गाडीत ना जुळे याच्यात बांधली होती ना.
हा.
स्टोल नाही आवडत तिला, हा स्टोल आवडत.
तिला हा स्टोल आवडतो.
हो. मावशी काय टोल कुंडाळ कुंडाळ गेली ती. मांडव्याला गेलतो, ती चोरीतच नव्हती गाडी.
हम्म.
बांध, मेरा बांधायचं.
तिच्यावर दाखल्यावर लय हे चुकलो.
काय?
पत्ता.
शाळेत जाते ना करता येतो बरोबर.
जन्म दाखल्याचं परत काढावा.
क्या चल रहा है जरा ये?
Sangamnerचा झाला नाही. आपला आधारचा पत्ता लागतो, तिचा आधार काढायला.
ते दाखल्यावर आणू.
आता तर आम्ही गळ्यातच अटकवलं बाई, आता पडायची पण गळ्यात तिचं.
पडेल बरं का
डबल करून गळ्यात अटकव ना.
थांब. मस्त चालू राहिली गळ्यात अटकूनच आता डायरेक्ट, अंगापेक्षा बोंगा.
जात्राला चालेल.
केवढा स्टोल तो गळ्यात टांगलाय चालू ती. तिला टांगता बरं आला असं दोन्ही बाजून गळ्यात टाकता बरं आला.
बसून टाकलाय की ना असं.
काय ना असं टाकलाय आणि चालू ती. पडशील गुतल्यावर विरू, गुतल्यावर पडशील, पडली असती.
ते स्टॉल लपून ठेवावं लागेल.
बोला ना बाई, तुझा बोल रे.
बोल गेला.
बोलले वर्षी.
तिकडे विरू, इकडे, मी तुला बांधून देते इकडे.
ते तो थिएटर बांधू शकते का?
आणू आणू आणू. जाऊ दे, काही नाही. पडून दी तोंडावर. आता पाहिलं काय उपयोग करणार?
हो वीरा, आपण फेटा बांध. हो विरो, विरो, हा, इकडे ये, इकडे धर. चा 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 चा. आपण फेटा बांध ना.
तिला तुम्हाला फेटा बांधून.
हा, नका काही पण बांधून जाऊ दे.
ए, अरे डोळे.
गदगा होईन तिला इरिटेट.
ए, असं ती ए. बांध वीरू, बांधले भारी दिसतं, बांध.
अरे जरा थांब ना.
वीरा, पगडी कशी दिसते?
या.
ए, लय भारी दिसते.
मी तुला
अरे, लय भारी दिसतंय. मावशीचं आहे.
लय मजा आली तुला.
असं बांधून घ्या.
हा, आण, आण.
काढू नको.
वीरा, पगडी होती. हा, तुला परत बांधायची.
डोक्यात. तिचे केस किती छान झाले ना आता.
हा.
दोन्ही हात चालू.
दोन्ही चालत.
डावा चालतो, उजवा चालतो याच्यासारखा.
काय?
आणि फेक फेक.
वीरू, गाडीत नाही बसत.
बस तिला.
बस फेक कॅच.
अरे बाप.
धर धर.
लक्ष बाजूला लक्ष बाजूला आहे तिचं.
तिचं लक्ष त्याच्यावर होतं मी वर फेकलंय ना.
घेतला बाई.
धर.
चांगली तुला ऐकून देते, चांगला पडायची नाही ना.
तिकडे तिकडे माग घे तिला, पुढं पडून टेपलं. इकडे ये.
जास्त रुमाल उचलला. अरे उचलून वाटतं.
तिला असे लांब का वस्तूंसोबत
धर.
गळ्यात घालून, गळ्यात घालून देते ना.
खेळायलाच नाही.
ए, इकडं पाय ना, तुला गळ्यात घालून देते. दे ना गळ्यात घालून दे.
तरी अजून फरची नाही पुसली, अजून गळ्यातच घेऊन हिंडती.
हा?
तरी अजून फरची नाही पुसली म्हणलं, गळ्यातच घेऊन हिंडती.
नाही तर अशी अशी पार एक टाकल्या खोलीत पुशी.
मा टॉवेल किती अख्ख्या फरच्या पुसून गाडीत.
आलं माझ्या शेण पुसायचं.
ते बदलावलं ना राऊटर त्या दिवशी नवं टाकलं.
नाही तिला माहिती आहे गळ्यात घालायचे, ती गळ्यातच घालून हिंडते. मागच्या वेळेस नव्हती पुसली तिला फरशी.
हा ना.
हे पडत बरं काही. ते दवा द्यायच्या आत. ए दे बाबा, दे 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 दे, मी बांधून देऊ तुला, गळ्यात बांधून देते ना गळ्यात. नाही नाही, आजीकडून घे मग, आजीला बांधून दे ग व्यवस्थित.
हे माझे दादू,
दाजी तसंच दाद्याला ओ काका द्या हो.
हे माझे दादू, माझे दादू,
काय पाहू राहिले?
हे बघ माझे दादू, दादू.
ती म्हणली माय बाप, ती म्हणाली की माय काका.
कधी दादू मला हे बघ
ए, ए, आ.
येऊ का मंदिरात जाऊ?
माझे आलू.
ए बाई, आणि दीदी आली.
यायचं मंदिरात यायचं.
दादू आहे ना आजीचा?
चल बाई, चल बाई.
बस बाई.
हा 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 आहे ग,
मंदिरात जायचं.
ते आहे काय तिला माहिती आहे, आजच्या दिवस लाडका आहे.
आहे आहे आहे.
हा.
थोड्या वेळाने आजी नाही
हा हा, पण ते हा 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 अशी म्हणते, राग नाही मानला.
जाऊ दे.
बाई काहीच म्हणली नाही, अशी म्हणते हा.
बाई, याच्या जागी भार्गव असता तर किती चिडली असती.
हा, मग चिडली असती, मग चिडली असती.
नाही चिडत एवढी लवकर, घेऊन देते.
बाई, मागच्या वेळेस लय चिडायची आणू होती तेव्हा.
हा.
कॅच कॅच. तिला केवढा आनंद झालाय, नुसतं पळत होती.
तुला बसायचं असं बसू शकतो.
गाडी बोलास त्याला जाते तिची वाली पार.
ए आ स्वयंपाकाला काय करायचंय?
काय करायचं सांग?
काय भाजी बनायची का बिर्याणी बनवायची का काय? तुम्हाला काय आवडत?
ती दाजींकडे तोंड करते असं. दाजींना विचारा.
मग दाजीलाच विचारलं मी, भाजी बनवायची का बिर्याणी?
त्यांना आवडते बिर्याणी पण. त्यांना
वीरा इकडे चल. आणायचं असं तर सांगा मला, येताना घेऊन.
मग बिर्याणी करू चला. बिर्याणी.
विरू कुठे गेली ग?
ये बाहेर बाहेर लक्ष राहू.
आले आले.
ऐ अनुष्काचे पप्पा जा शनीच्या मंदिरात पाया पडायला.
ते सगळे मोठे मोठे राहत्या.
उखडायचा असतो का बावळट? का तुला उखडत ना?
करायचे नाही उकडायचे राहत. मधी जाय मधी मधी मोठी साईज आहे.
अगं हे पण उकडायचं नसतं, उपटायचं असतं.
कांद्याची साईज झाली का?
मम्मी.
अगं बाई, एवढं लय गबाळ होतं मोठं मोठं.
मग काय दोघांनीच काढलं, मम्मीनेच मिस्टरांनी.
त्याच्यामुळं कांदा पोचला ना.
मोकळं गबाळ होतं.
नाही बरं का गबाळ असलं.
लई उन्हाचं काढल्याशिवाय भर उन्हाचं गवत असं लय भरलेलं होतं गच्च काढलं एकदम.
भर उन्हाचं काढलं आम्ही गप्प. हे बघ आता इतकं मस्त झाले कांदे. आणि आज आमची सुरेखा अनु दिदी
तर आता आहे ना मम्मी आली
आणि
मम्मीने आणल्या पोरींना फिरायला बगीच्यामध्ये, बगीच्यामध्ये फिरायला आणलंय बगीच्यामध्ये.
पोरींना फिरवायला. नात आहेच मम्मीकडं, नात कोणाकडे जात नाही आजीची.
मम्मीचा बगीचा आहे इकडं, मम्मीने भारी बगीचा लावलाय तो मी अजूनपर्यंत पाहिला नव्हता.
हे मी
नाही मागच्या वेळेस
नाही, मागच्या वेळेस आले होते तरी आलेच नव्हते, तीच मग वरूनच पाहिला होता फक्त, खाली आलेच नाही.
आलीच नव्हती इकडं तू.
आली होती
मला हे नारळ तोडून न्यायचे होते मागच्या
आले.
मागच्या मागच्या वेळेस आली होती.
वेळेस, गाडी होती तरी नाही जमलं.
आहे ताई
ए, एक नारळ पाडू बर का आपण.
कधी?
इकडे बघ या मिरच्या, हे बघ ना मिरच्या बघ ना.
आम्ही तर एक नाही पाडती बाई.
आई, मोठ्या साईजचा पाडायचा लय पाणी हे बाई, पाडायचे ना त्याला पाणी, उन्हाळ्यात किती छान असतं.
हा ना पाडायला पाहिजे होते. कुठे गेले का? पाडायला पाहिजे पण कोणाच्या लक्षातच येत नाही आहे ना ग.
हा
ते पडत नाही का मनाने?
आपण लईतले एकदाच पाडलं होतं.
मनन नाही पडत.
एकदा आम्ही नाही का दगड फेकून पाडलं होतं, आठवतंय का
एवढे नारळ आले आणि याला पाणी जर जास्त असतं तर अजून जादा आले असते.
हे बघ मिरच्या यायला लागल्या आता.
जरा?
फुलं आले पाय.
आणि इकडं या मिरच्या लावायला का,
हे बघ.
हा फुलं आले पाय.
भारी आहे ना.
इकडे हे बघ, इकडे बघ ना.
गवत झाले पण याच्यात पण.
बाई सारखं गवत काढावं लागतं मग. याच्यातलं गवत झालं का त्याच्यातलं गवत.
लसूण पाय हाय पेंडे आले होते आहे ना.
लसूण पाय भेंड्या केलत्या ना आज गवार भेंडी.
हा याला पण मिरच्या आल्या. आम्ही सकाळीच भेंड्या केल्या.
हा हा हे काय इकडे
सगळे याच्यातलेच का?
हा हे बघ लसूण पण आलेलं आहे.
भेंड्या झाड
थोडी कोथिंबीर टाकायला लागत होती गं अशी मधी मधी.
करायचंय का, पण टाइमच कुठे भेटतो. एक एक काम निघत आहे इकडं.
What is this?
कोंबडी का पीस नाही राहायचा आहे.
एवढ्या दिवसातून मी पहिल्यांदा या झाडाजवळ आले आंब्याच्या.
ए पिकला आंबा, ए अरे आंबा पिकला
ओ बाई,
पिकला नाही इजळला असं.
पिकला पिकला. अगं पिकलाय मम्मी, तुला कळतं का?
दाखव दाखव मला
हे पाय
हा ना.
टेस्ट कर,
प्युअर पिकलाय.
आता पिकलेला वाळून गेला का एक.
मला टेस्ट करून दाखवू दे.
हे तर पिकल्याला वाळलाय.
दे माझ्या खिशात, खिशात दे ना माझ्या.
हे किती कैऱ्या आल्या बघ ना.
आम्ही दे मी तर मूर्ख.
ए अगं किती कैऱ्या पाय ना, कैरीची साईज लय भारी बघ.
थांब ना, फोटो
लईच कैऱ्या आलेल्या.
तुम्हाला एक मोठी कैरी दाखवू का?
हे बघ
सगळ्यात मोठी. एका आंब्याला एकच कैरी आली आहे
थांबा दाखवा.
तपायचं
ताई.
हा थांब,
इकडे ना एका आंब्याला एकच
एवढंस झाड पण
कुठे
कैरी आली. आताशी येऊ राहिल्या,
कैऱ्या किती तुम्ही बघत असतील.
कुठे
पण एक आधी आली तो पाय केवढा
आत्ताच घेतले होते आम्ही. कमेंट्स आल्या होत्या की या झाडांची माहिती द्या, तुम्ही कसे घेतले होते.
दाखव.
तर आम्ही ना म्हणजे असे मोठेच रोप होते तर मोठे रोप घेतलं होतं डायरेक्ट.
पाहिलं ना
कशी लागते पाहू आपण.
आणि ते लावल्याच्या नंतर आता आहे ना,
आले ना ग, हे बघ मम्मी छोटे छोटे आले बघ.
इकडे ना कैरी पाहिली आहे ना कैरी.
ए तिकडे पाह, तिकडच्या झाडाला किती आलं.
ते लावल्याच्या नंतर आता 7-8 महिन्यात आले त्यांना एवढ्या कैऱ्या.
त्याचा आमरस बनवायचा का आपण?
पुढे
तुम्हाला सुट्टी तेव्हाच राहील ना आमरस.
याचा आमरस बनवायचा त्या झाडाला पाय,
त्याचा नाही, याचा.
पुढे एकच मोठी कैरी.
त्याचा हे बघ इकडे पाय.
त्या खाली पाहिजे
वाव. सगळीकडे जाऊ.
आणि इकडच्या झाडाला पण किती मोठे मोठे कैरी आहे बघ.
खरंच ना किती मोठी कैरी आहे.
इकडे पण आहे सेम तशी.
किती मोठी पाहिलं ना.
छान आहे.
ए हा पा छोटा आंबा.
तर आम्ही रोपावाल्यांकडूनच घेतलं होतं.
आणि जाळेल असं झालं ते.
हे जायला राहते मोठे नाही.
हे पण का? हे छोटे आंबा पा.
हा ना पिकला
देऊ का? इजाळेल.
काय गळ्याला इकडच्या झाडांना नाही आल्या ना अजून.
काही पण नसते.
हे छोटे,
हे सगळे झाड आम्ही असेच मोठे घेतले होते.
हे छोटे लावले ना.
नाही येणार ती, राहू दे राहू दे राहू दे.
त्याच झाडाला सगळ्यात जास्त काही रे, त्याच झाडाला गेले फक्त.
हा
ते कस काय एवढं झाडाला लागलं का? ते सगळे तर सारखेच घेतले होते ना.
तुला देऊ.
त्यांचं याला लयच काही रे फार.
याला लईच काय रे बाई, ह्या झाडाला पार पानं जसे तेवढे कैऱ्या दिसाले. हो
वाकलंय पार.
ते डायरेक्ट वाकले खाली.
दादू सरक रे थोडा.
दारू सर त्याला ना आता असं करावं लागेल.
त्या दिवशी ना ऐक ना, यांची इथं पूजा होती ना, त्यांना पानं घ्यायचे बरं का आंब्याचे. ते पोरं यायनाच, ते म्हणे नको CCTV कॅमेऱ्यात पाहते म्हणे ते. आपण नव्हतो इथं गावात गेलो होतो.
हा,
मग तोडले का नाही? तोडले असन ते काय तेवढे दिसत आहे का नाही?
आंब्याचे आंब्याचे पानं, आंब्याचे पानं
पानं जाऊ दे, तोडू दे, कैऱ्या नका नेत जाऊ म्हणा, पिकून द्या जरा.
ते तिकडून
याला छान आलंय बर म्हणजे पानांचा.
हा
आणि इकडं पाटाचं पाणी चालू आहे झो झो.
तुला कोणी सांगितलं?
त्याच्यात रील्स काढायला पाहिजे आम्ही.
नारळ झाड पण असेच मोठे रोप घेतलेले हे असे. ते पण लवकर मोठे होतात आणि त्यांना पण लवकर फळ येतं. म्हणजे ऑलरेडी असेच मोठे झाडं भेटतात. आणि छोटं लावलं तर त्याला खूप वेळ लागतो मोठं करण्यासाठी. त्या तिकडं पण लावलेले आंब्याचे, चिक्कूचे.
पाण्यात जायचंय तुला?
कुठं
कायला?
चिंटू चला आपण पाण्यात जाऊ.
वाव, किती भारी पाणी
कुठं पाण्यात? तिकडे माग.
दंडाला मोकळे ना तिथे, चल ना.
पाहिजे.
<laughs> मीच फर्स्ट टाइम आले इथं या बाजूला.
आजीचं गार्डन लय भारी आहे बाई.
<laughs>
आजीचं घरचं गार्डन.
पण रोप मोठेच घेतले आणि याला पण चिक्कू आलेला आहे. या बा.
त्याला आम्ही ना त्याला जवळ जवळ तुला माहितीये का, घरभरणीपासून चिक्कू येऊ राहिले
मम्मी, काका म्हणते काय
अरे पेरूचे पेरू गळून गेले का काय?
पहिलं तोडून टाकले.
पाय ना अजून चिक्कू आलेला आहे त्याला.
पेरूचे पेरू गेले गळून.
गळून गेले, शिजन नसन त्याचा अजून.
हा ना, दोन तीन पेरू होते ग, का तोडून नेले कोणी?
माशी आला माशी.
त्या तिकडे पेरू आहे ते आलेले, हे बघ.
हा हे चिक्कूच वाटत.
हा याला पेरू आले इथं आहे ना.
दोन तीन पेरू
हे बघ तीन पेरू आहे पाय.
ये घे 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 घे.
याला पेरू आले होते मागच्या आले.
हे बाय पेरूचे
हा आहे काय,
हा मग
इकडे झाडे, आपण तिकडेच पाहतो.
किती छान आले ना.
कुठं पाहते तुम्ही?
इथं मस्त चालू आहे पाणी असं.
मी इकडे आलो आंबे सोडून पेरूच खायचं असलं.
आहे ना बाई.
हा, तिला लय आवडते पेरू.
<laughs> पेरू ना, पेरूचं झाड दिसलं का खाऊच नाही वाटत.
कुठे आहे पेरूचं झाड?
छान असलं वाटत आहे खाऊ म्हणा.
ए बाई, किती राहिले अशा पेरू? तुला रील्स काढायच्या का?
नाही, इथं कुठे रील्स?
मग काय पाण्यात घुसून राहिली? नको म्हणले भाऊ, काही लय होत ते पाटाचं पाणी.
ला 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 ला.
मळी आम्हाला खूप पर्स आवडली, आम्ही घेऊ घेऊ फिरवतो साऱ्या का होत्या त्या पर्सच मागे आम्ही.
राहू दे, द्या विरूला देऊन टाकू आता.
विराचे त्रास आहे बाई.
विरूला देऊन टाकायची ती आता. विरूच्याच मापाची होती जरा.
आज
अगं बाई, अगं बाई, पडशील ना बाई, तू पर्स लय आवड.
सगळ्यांना भेटू द्या.
नका, थांबा ते. अहो हा.
चल.
वीरा कुठे गेला तो? थांब, मी काढून देतो. थांब थांब.
ते नुसतं वळत होते, पळायला पाहिजे.
ते जाम झाले आता, लय वाकडं झालं.
धर.
इकडं आता डायरेक्ट त्याला सरळ कर.
ताईला एवढं काम जमत नाही.
घे. तर फायनल आपलं आता जेवण तयार झालेलं आहे, बिर्याणी.
आजी
आणि कशी हो साडू?
एक नंबर.
आणू, तू खाल्लं नाही?
खावडाले.
नाही नाही, म्हणजे टेस्ट घेतली नाही?
पीस खाल्ले.
पीस कस काय दादू, तुला आवडलं का? बघा हो सासूबाई, खरा इकडं अंदाज येईल बघा.
का नेमकी काय बघू, बिर्याणी का?
अहो, सगळं सगळंच बघा ना.
खाल्ल्याशिवाय मला काय
बिर्याणीमध्ये हे सुक्क मिक्स करायचं, दोन खायचं, मग सगळं समजतं.
एकच नंबर.
नाही तयारी फक्त आता जेवायची.
पप्पा.